नाशिकच्या शिक्षक मतदारसंघाच्या मतदान केंद्राबाहेर मोठा राडा. जालन्यात एका शाळकरी मुलाच्या अपहरणाचा थरार, किडनॅपर जेरबंद. धुळ्यात दुचाकी चोरटा पोलिसांच्या ताब्यात, चोरलेल्या दुचाकी लपवायचा लळिंगच्या घाटात. धुळ्यात तब्बल 35 बुलेटचोरांना धुळे वाहतूक शाखेचा दणका. माझे वडील किशोर दराडे निश्चित विजयी होतील, सिद्धांत दराडे यांची प्रतिक्रिया. पुण्यात अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त महिला मोर्चाच्या वतीने साखळी जोड जनजागृती. HINGOLIत बँकेकडून कर्ज देण्यास नकारल्याने शेतकऱ्यांचे आमरण उपोषण सुरू. नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण रोज टॉप 7 बातम्यांचा आढावा घेत असतो. महाराष्ट्रभरातील महत्त्वाच्या ज्या टॉप 7 बातम्या आहेत त्या बातम्या आपण ह्या बातमीपत्रात बघत असतो. चला तर सुरू करूया आजचे महत्त्वाचे बातमीपत्र. पहिली बातमी येत आहे ती नाशिकमधून. नाशिकच्या शिक्षक मतदारसंघासाठी निवडणूक सुरू असताना मतदान केंद्राबाहेर या ठिकाणी मोठा राडा बघावयास मिळाला. पैशांचे पाकिट एकाकडे सापडल्याने हा गोंधळ सर्वत्र निर्माण झाला होता. पाकिटामध्ये 500च्या नोटा असल्याची प्राथमिक माहिती या दरम्यान मिळाली. पाकिट असलेल्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, त्याची कसून चौकशी सुरू आहे आणि पोलिसांच्या या चौकशी अंतीस समोर येईल की नेमकी तो कोणत्या पक्षाकडून, कोणत्या उमेदवाराकडून याप्रमाणे पैसे वाटपाचं काम करत होता. परंतु या संपूर्ण प्रकारामुळे नाशिकच्या मतदान केंद्राच्या बाहेर मोठा राडा बघावयास मिळाला होता. या संदर्भात बोलताना माजी आमदार वसंत गीते यांनी अधिकची माहिती दिली आहे, बघूयात.
शिवसेना म्हणून तुमची काय मागणी?
नाही, निश्चितपणे पक्षाच्या वतीने आम्ही अशी मागणी करतोय की प्रचंड मोठ्या भ्रष्टाचार या इलेक्शनमध्ये झालेला आहे. शिक्षक मतदारसंघाला कलंक आहे. ज्या ठिकाणी येवल्यामध्ये पैसे वाटले जातात, मनमाडमध्ये पैसे पकडले जातात, जळगावला पैसे पकडले जातात आणि ते एकाच उमेदवाराचे पैसे पकडले जातात. धुळ्यामध्ये तोच प्रकार आहे आणि नाशिकमध्ये आम्ही आता पुराव्यासहित आमच्या सगळ्या शिवसैनिकांनी या ठिकाणी ती माणसं पकडलेली आहेत. लेडीज सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहे आणि म्हणून मागच्या वेळेस सुद्धा या निवडणुकीमध्ये मोठा भ्रष्टाचार करून निवडून आलेली मंडळी या ठिकाणी सुद्धा भ्रष्टाचार करूनच पैसे वाटून सुद्धा, म्हणजे आता एक शांततेने मतदान चालू असताना या ठिकाणी ते पैसे वाटप झाले पाहिजे आणि त्याची चौकशी नीटपणे या ठिकाणी निश्चितपणे झाली पाहिजे. आणि एकच उमेदवार एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे वाटप करतो याचा अर्थ त्यांना विजयाची खात्री नाही आणि म्हणून भ्रष्टाचार करून निवडून यायचं, त्यासाठी त्याची चौकशी होणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
केंद्राच्या बाहेरच पैसे वाटप केलं जात होतं, त्यावर उमेदवारांच्या संदर्भातलं नाव देखील आहे, त्या प्रकारच्या चिठ्ठ्या लावण्यात आलेल्या आहे. एकूणच या सगळ्या संबंधी वरिष्ठ पातळीवर आपण काय मागणी करत आहात, प्रशासनाकडे काय या सगळ्या संदर्भात पत्रव्यवहार असेल?
निवडणूक आयोगाने दुजाभाव न करता याची संपूर्ण चौकशी करावी. पुराव्यासहित तुम्हाला तिथं स्टिकर लागलेले आहे. 3 लेडीज होत्या, एक जेंट्स होते, हे पैसे वाटत होते. गेल्या एक तासापासून सगळे मंडळी आमचे शिवसैनिक त्यांच्या पाठीमागे हे करत होते आणि त्यांनी सकाळी पण हा प्रयत्न केला, दुपारी पण निश्चितपणे त्यांना या ठिकाणी पकडलं गेलं. म्हणजे एकाच तालुक्यात नाही पकडलं गेलंय, वेगवेगळ्या ठिकाणी कितीतरी तालुक्यामध्ये पकडलं आणि पकडताना सुद्धा हे किशोर दराडे यांचेच कार्यकर्ते होते, त्यांच्याच पैसे वाटले गेले. याची खऱ्या अर्थाने चौकशी होणं महत्वाचं.
पक्षप्रमुख.
पुढील बातमी येत आहे जालन्यामधून. जालन्यामध्ये शाळकरी मुलाचा अपहरण करण्याची थरार या ठिकाणी बघावयास मिळाला. किडनॅपर या ठिकाणी जेरबंद करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात सविस्तर माहिती अशी की जालन्यात एका शाळकरी मुलाच्या अपहरणाचा थरार जालनेकरांना अनुभवायला मिळाला. श्रीहरी कृष्णा मुजमुले असं या शाळकरी मुलाचं नाव असून तो नेहमीप्रमाणे सायकलवरती शाळेत जात होता. सकाळी 8 वाजता ओमनी गाडी आलेल्या तिघांना त्याला अडवलं आणि गाडीत टाकून घेऊन गेले. 2 तासानंतर किडनॅपरने मुलाचे वडील कृष्णा मुजमुले यांना फोन केला आणि 5 कोटीची खंडणीची मागणी केली आहे. यानंतर मुजमुले यांनी वेळ न दवडता सगळी हकीकत आयुष्यमान भारत मिशनचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांना फोनवरती सांगितली. त्यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एसपींना सूचना दिल्या आणि पोलिसांची चक्र फिरली. रोहित राजा बुजवाले, अरबाज शेख या आणि वरुण नितीन शर्मा असं या तिन्ही आरोपींचं नाव असून ते मुजमुले यांच्या गल्लीतच राहत होते. पोलिसांनी परिसरातील सर्व CCTV खंगाळत आरोपींना या दरम्यान अटक केली आहे. या दरम्यान तब्बल 8 तासांच्या थरार प्रयत्नानंतर या पोलिसांना मोठी कसरत या दरम्यान करायला लागली आणि पोलिसांनी या दरम्यान या शाळकरी मुलाची सुटका केली आहे आणि तिन्ही आरोपी येथे जेरबंद करण्यात आले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे. बघूयात.
की एका स्कूल गोईंग 12-13 वर्षाच्या मुलाचा अपहरण झालेला आहे आणि त्याच्या वडिलाला आता पैशाची मागणी, रॅन्सम कॉल ज्याला आपण म्हणतो, ती पण आलेली आहे. तर लगेच आम्ही LCBची आमची टीम सगळी ॲक्टिवेट केली आणि त्याचा वडिलांशी संपर्क केला आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये शोध घेण्याची सुरुवात केली. आमचे टेक्निकल सगळे जो आमचे टूल असतात, सोशल मीडिया बघण्याचे, मोबाईल, ते सगळे आम्ही वापरले. तसेच त्या मुलाचा बापाशी व्यवस्थित चौकशी केली. त्याला 2-3 वेळा दिवसभरात कॉल आले. अगोदर 5 कोटी अशी मागणी केली, नंतर 3 कोटी, नंतर 1 कोटी अशा वेगवेगळ्या अमाऊंटची मागणी करत होते. कारण वडील तो साधारण परिस्थितीचा आहे, मिडल क्लास आहे, एवढी त्याची कॅपॅसिटी पण नाही एवढे देण्याची. तर शेवटी 20 लाख द्या असा ते बोलले आणि जगा सांगितली की तिकडे येऊन द्या. तर व्यवस्थित आम्ही त्या ठिकाणी पोलिसांनी ॲक्शन घेतला. ॲडिशनल SP Ayush साहेब स्वतः त्याला लीड करत होते आणि PI Khanal आणि PSI वाघ आणि सगळी LCBची टीम होती. तर ज्यावेळी वडिलांकडून पैसे घेण्यासाठी आले, ऑन the spot पोलिसांनी ट्रॅप लावून 2 आरोपी ताब्यात घेतले. आणि नंतर चौकशी करून मुलाची लोकेशन, मुलगा कुठे आहे त्याच्याकडून प्राप्त केली आणि मुलाचा एकदम व्यवस्थितपणे काही हानी न होताना सुटका करण्यामध्ये पोलिसांना यश प्राप्त झालेलं आहे.
पुढील बातमी येत आहे धुळेमधून. धुळे येथे दुचाकी चोरटा आता पोलिसांच्या ताब्यामध्ये सापडलेला आहे आणि विशेष म्हणजे हा जो चोरटा होता ह्या चोरलेल्या दुचाकी ह्या लळिंग घाटामध्ये लपवत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आणि या संदर्भात सविस्तर माहिती अशी की धुळे शहरातील सिव्हिल हॉस्पिटल परिसरातून दुचाकी लांबवणारा चोरटा आता पोलिसांनी गजाआड केला आहे. धुळे LCBने केलेल्या या कारवाईत 5 मोटरसायकलींसह या दरम्यान जप्त करण्यात आलेल्या आहेत. धुळे बसस्थानक परिसरातील शौचालयाजवळ एक जण चोरीच्या दुचाकीसह उभे असल्याची माहिती LCBचे PI Shriram Pawar यांना मिळाली होती. त्यानुसार LCBने बसस्थानक परिसरात संशयित निसार शहा पिनर शहा राहणार मास्टर कॉलनी रमजानपुरा मालेगाव जिल्हा नाशिक याला ताब्यात घेतले. त्याला पोलीस खाक्या दाखवताच त्याने दुचाकी चोरीची कबुली दिली. त्याने धुळे सिव्हिल हॉस्पिटल परिसरात अन्य ठिकाणाहून दुचाकी लांबवल्या होत्या. तसेच या मोटरसायकली लळिंगच्या घाटामध्ये लपून ठेवण्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले आहे. या कारवाईत पोलिसांनी 5 दुचाकी जप्त केल्या असून त्याची एकूण किंमत लाखाच्या जवळपास असेल अशी माहिती पोलिसांनी या दरम्यान दिली. दरम्यान धुळे पोलिसात दाखल असलेल्या एका गाडी चोरीची देखील उकल या कारवाई दरम्यान झाली असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिली आहे. बघूयात धुळे LCBचे PI Shriram Pawar अधिकची माहिती त्यांना काय सांगितलं.
श्रीराम पवार, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, धुळे जिल्हा.
धुळे शहर पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर नंबर 380/2023 कलम 379 या गुन्ह्यातील मोटरसायकल ही चोरीला गेलेली होती. सदर मोटरसायकल ही सिव्हिल हॉस्पिटल धुळे या ठिकाणाहून गेलेली होती. तिचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा धुळे करीत असताना मालेगाव, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील एक इसम निसार शहा पिरनशाह, मास्टर कॉलनी रमजानपुरा येथे राहणारा हा संशयास्पदरित्या धुळे बसस्टँड परिसरात फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली आणि त्याच्याकडे चोरीची मोटरसायकल आहे अशी माहिती मिळाल्यामुळे एक पथक रवाना केले. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सदर मोटरसायकल ही सिव्हिल हॉस्पिटल धुळे येथून चोरल्याची कबुली दिली. त्याचप्रमाणे त्याने इतर 4 मोटरसायकल यासुद्धा चोरल्याची कबुली दिली असून त्या लळिंग घाटात कुठेतरी लपवून ठेवल्याची त्याने माहिती दिली होती. त्याच्या ताब्यातून आतापर्यंत एकूण 5 मोटरसायकल आपण ताब्यात घेतलेल्या आहेत. एक हिरो होंडा कंपनीची युनिकॉर्न, हिरो कंपनीची HF deluxe, Hero Honda कंपनीची करिझमा, बजाज कंपनीची पल्सर आणि हिरो होंडा कंपनीची पल्सर स्प्लेंडर अशा एकूण 5 मोटरसायकल आपण त्याच्या ताब्यातून जप्त केलेल्या आहेत. त्यांची एकूण अंदाजे किंमत 85,000ची आहे. सदर आरोपी याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईस्तव धुळे शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. त्याच्याकडून अशा प्रकारच्या अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे आणि त्याचा तपास हा सुरू आहे. सध्या
पुढील बातमी येत आहे ती धुळ्यामधून. धुळे या ठिकाणी बुलेट स्वारांवरती आता मोठी कारवाई पोलिसांनी केलेली बघावयास मिळत आहे. धुळे शहरात कर्कश आवाज करत हिंडणाऱ्या बुलेट स्वारांचा हैदोस प्रचंड वाढला आहे. या संदर्भात नागरिकांकडून प्रचंड तक्रारी करण्यात आल्या होत्या आणि या तक्रारींची दखल घेत धुळे वाहतूक शाखेचे शहरातील विविध ठिकाणी 3 तास विशेष मोहीम राबवून तब्बल बुलेट स्वारांना दणका देत त्यांच्याकडून 35,000 रुपयांचा दंड देखील वसूल करण्यात आला आहे. धुळे शहरातील वर्दळीच्या ठिकाणी शहर वाहतूक शाखेने विशेष मोहीम राबवली. या अंतर्गत बुलेटच्या सायलेन्सरमध्ये फेरफार केलेल्या 35 बुलेट स्वारांवरती कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्यावरती मोटर वाहन कायदा कलम 198 प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. तसेच प्रत्येकी 1,000 रुपये याप्रमाणे 35,000चा दंड देखील या दरम्यान वसूल करण्यात आला आहे. या कारवाईत शहर वाहतूक शाखेचे अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते. दरम्यान वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी सांगितले की बुलेट स्वारांनी वाहतुकीचे नियम पाळावे, कोणीही सायलेन्सरमध्ये फेरफार करू नये, अन्यथा कारवाईचा बडगा उगारला जाईल, अशी प्रतिक्रिया यावेळी भूषण कोते यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. बघूयात.
ते भूषण कोते, शहर वाहतूक शाखा धुळे. गेल्या काही दिवसांपासून नागरिकांकडनं धुळे शहरातील तक्रारी प्राप्त होत होत्या. विशेषतः ज्या बुलेट आहेत, कर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवलेले बुलेट, त्यांच्याविरुद्ध अनेक नागरिकांकडनं तक्रारी प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने आम्ही नेहमी कारवाई करत असतो, परंतु ती पुरेशी होत नसल्याने आज आम्ही आमचा पूर्ण जो फोकस आहे त्या कारवाईवर केला आणि शहरातील विविध चौकात, जैन सिनियर कॉलेज असेल, बाराफत्तर, कराची चौक अशा मोठमोठ्या चौकांमध्ये, मुख्य चौकांमध्ये आमच्या अंमलदारांमार्फत मोहीम राबवली आणि अशा सर्व बुलेट धारकांवर आम्ही आज कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एकूण 35 बुलेट या आम्ही शहर शाखा येथे जमा केल्या आहेत आणि जे बुलेट त्यांचे सर देखील आम्ही काढून घेतलेले आहेत. त्यांच्यावर मोटर व्हेकल ॲक्ट 100 कलम 198 नुसार कारवाई केलेली आहे आणि त्यात त्यांना 1000 रुपये दंड देखील केलेला आहे. ही कारवाई यापुढे आम्ही अशी सतत चालू ठेवणार आहोत आणि मागील वर्षी ज्याप्रमाणे आपण मोठ्या प्रमाणात सायलेन्सर बुलडोझरच्या खाली क्रश केले होते, त्याचप्रमाणे यावर्षी देखील वर्ष अखेर जी काही सायलेन्सर जमा होतील ती सर्व स्क्रॅप केली जाणार आहेत. या ठिकाणी मी आव्हान करू इच्छितो सर्व वाहनधारकांना की आपण ज्या बुलेट घेतो त्यांना कर्कश आवाजाचे सायलेन्सर आपण बसवू नये, जेणेकरून शहरातील जे वयोवृद्ध नागरिक आहेत, जसे लहान बालकं असतात, त्यांना त्यामुळे त्रास होणार नाही आणि आपल्याला देखील कारवाईला सामोरे जावं लागणार नाही.
नाशिक येथे शिक्षक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक पार पडत असताना माझे वडील नक्की विजयी होतील असा विश्वास सिद्धार्थ दराडे म्हणजेच किशोर दराडे यांच्या मुलाने या ठिकाणी विश्वास दर्शवला आहे. या संदर्भात अधिकची माहिती अशी की नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. या निवडणुकीत महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे किशोर दराडे तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महेंद्र भावसार तर महाविकास आघाडीकडून संदीप गुळवे या शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या रिंगणात उतरलेले आहेत. मागील 6 वर्षात माझे वडील किशोर दराडे यांनी शिक्षकांसाठी केलेल्या कामांमुळे निश्चितच निकाल आमच्या बाजूने लागेल आणि पुन्हा एकदा माझे वडील किशोर दराडे हे विजयी होतील असा विश्वास किशोर दराडे यांचे चिरंजीव सिद्धांत दराडे यांनी व्यक्त केला आहे. बघूयात.
आज मतदानाची प्रक्रिया पार पडते आहे, कसा विजयाचा विश्वास वाटतो?
नमस्कार, मी सिद्धांत किशोर दराडे, आमदार दराडे साहेबांचा मुलगा आहे. गेल्या 5 वर्षापासून आमदार दराडे साहेबांचं काम सातत्याने शिक्षकांसाठी चालू आहे. प्रत्येक शिक्षकाला न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी आमदार साहेबांनी केलंय. त्यामुळे आम्हाला असं आज मतदान आहे, त्याच्यामुळे आम्हाला अशी बिलकुल काळजी नाही वाटत की साहेबांचा त्या ठिकाणी विजय 100% निश्चित आहे. कारण की 6 वर्षापासून आमदार साहेबांनी प्रत्येक शिक्षकाला न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी केलंय.
20 वर्षात जे काही काम झालं नाही ते आमदार साहेबांनी 5 वर्षात त्या ठिकाणी करून दाखवलंय. हजारो लाखो कोटी रुपयाचा निधी आपल्या शिक्षकांसाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे आणि मला ठामपणे माझ्या शिक्षकांवर पूर्णपणे विश्वास आहे. माझा एकही शिक्षक त्या ठिकाणी कुठेही जाणार नाही आणि आमच्या वडिलांना किशोर भिकाजी दराडे साहेबांना प्रथम पसंती दिल्याशिवाय राहणार नाही.
पुढील बातमी येत आहे ती पुण्यातून. अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त महिला मोर्चाच्या वतीने साखळी जोड जनजागृती अभियान आज राबवण्यात आले होते. अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त पुणे शहर अंमली पदार्थ मुक्त होण्यासाठी पुण्यामध्ये भाजप शहराध्यक्ष धीरज घोटे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे शहर महिला मोर्चाच्या वतीने साखळी जोड जनजागृती अभियान राबवण्यात आले होते. यावेळी पुणे हे विद्येचे माहेरघर होते आणि माहेरघरच राहणार अशी प्रतिक्रिया या दरम्यान उपक्रमकर्त्यांनी दिलेली आहे. आमचे पुणे शहर नशामुक्त करा अशा आशयाचे फलक देखील यावेळी महिलांकडून दाखवण्यात आले. पुण्यातील तरुणाई अंमली पदार्थाकडे झुकले असल्याने हे आंदोलन करण्यात आले. या दरम्यान भाजपा पुणे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी माध्यमांशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे. बघूयात.
आज अंमली पदार्थ विरोधी दिन आहे. गेले काही दिवस पुणे शहरामध्ये पब कल्चर असेल, अंमली पदार्थाचा साठा असेल, हा मोठ्या प्रमाणावरती सापडला गेलाय. पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीने काम करते. सरकार म्हणून या राज्यातलं महायुतीचं सरकार पोलीस अधिकाऱ्यांना त्यांनी अत्यंत कडक शब्दामध्ये सूचना दिल्या आहेत की ह्या विषयामध्ये कोणीही आला तरी त्याच्यावरती कडक कारवाई करा. परंतु हे सगळं होत असताना आमच्या या पुणे शहराची ओळख विद्येचं माहेरघर असणारं पुणे, एक सांस्कृतिक शहर असणारं पुणे, कलावंतांचं पुणे, पेन्शनरांचं पुणे, ऐतिहासिक वारसा असणारं पुणे, क्रांतिकारकांचं पुणे ही पुण्याची मूळ ओळख आहे. परंतु हे सगळं करत असताना काही मंडळी पुण्याला नाहक बदनाम करण्याचा प्रयत्न करतात आणि पुणे शहर हे अंमली पदार्थांचं शहर आहे असा गवगवा करण्याचा प्रयत्न करतायत. आज आमची संपूर्ण मातृशक्ती या ठिकाणी एकवटली आहे आणि या सगळ्या महिला भगिनींचं असं म्हणणं आहे की पुणे शहरातल्या सर्व माता भगिनींना ते आवाहन करतायत की या सगळ्या लढाईमध्ये आपण सर्वजण सहभागी होऊयात, पुणेकरांचं प्रबोधन करूयात, आपल्या मुलांना ह्या सगळ्या वाईट प्रवृत्तीपासून दूर ठेवण्यासाठी प्रबोधनाच्या माध्यमातून सर्व महिला भगिनी या ठिकाणी एकत्र आल्या आहेत आणि पुण्यातलं ड्रग्ज हद्दपार झालं पाहिजे, पुण्यातली पब संस्कृती हद्दपार झाली पाहिजे असा ठाम निर्धार या सगळ्या महिला भगिनींच्या माध्यमातून केला गेला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
पुढील बातमी येत आहे ती हिंगोलीमधून. हिंगोलीतील शेतकऱ्यांनी कर्ज देत नाही म्हणून या ठिकाणी बँकांच्या विरोधात आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलं आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी सतत नापिकीमुळे शेतकरी कर्जबाजारी होत चालला आहे. यामुळे हिंगोली जिल्ह्यात शेतकरी आत्महत्याचे सत्र सुरूच आहे. गेल्या वर्षी खरीप रब्बी हंगामात अतिवृष्टी परतीच्या पावसाने शेती पिकांचे प्रचंड नुकसान केले होते. यामुळे येथील शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी बँकेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड केली नाही. यामुळे यावर्षी खरीप पिकं करण्यासाठी बँका या दरम्यान शेतकऱ्यांना कर्ज देत नाही. यामुळे चक्क गावातच आमरण उपोषण शेतकरी बांधवांनी सुरू केले आहे. विविध मागण्यांसाठी सुरू असलेले हे उपोषणादरम्यान शेतकरी बांधव काय म्हणाले ते बघूयात.
हिंगोली जिल्ह्यामध्ये व इतर महाराष्ट्रामध्ये मागील 3 वर्षापासून गंभीर स्वरूपाचा दुष्काळ असतानाही सरकारचं शेतकऱ्याप्रती लक्ष नाही. या अनुषंगानं सरकारनं कुठेतरी आमच्यावर लक्ष द्यावं या हेतुपोटी आम्ही या ठिकाणी म्हणजे आमरण उपोषण चालू केलेले आहे. आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय. आमची प्रमुख मागणी अशी आहे की सरकारने आमच्या जे आज सातबाऱ्यावर कर्जाचा बोजा झालेला आहे हा आमच्या सातबाऱ्याला सहन होईनासा झाला आहे, त्यामुळे सरकारने आमचं कर्ज माफ केलं पाहिजे, ही तर आमची प्रमुख मागणी आहे. आणि ही मागणी करण्याची वेळ का आली तर आम्हाला सरकारकडून ज्या मदती होतात ती मदत एक छदामही आम्हाला मिळत नाही, पीक विमा मिळत नाही, दुष्काळी अनुदान मिळत नाही. 13,600 सरकारनं जाहीर केलं आणि 2-2 हजार आमच्या पदरामध्ये टाकले, एवढ्यानं आमची शेती होत नाही. आज आमच्या शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ या सरकारनं आणून ठेवलेली आहे. त्यामुळे सरकारने कुठेतरी आता कर्जमाफी करून शेतकऱ्यांना धीर देणं अपेक्षित आहे.
धन्यवाद. ह्या होत्या आजच्या टॉप 7 बातम्या. प्रबंधभूमी महाराष्ट्रच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातील ज्या महत्त्वाच्या टॉप 7 बातम्या आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम या बातमीपत्राच्या माध्यमातून करत असतं. त्याच पद्धतीने प्रबंधभूमीच्या माध्यमातून दिवसाला दर मिनिटा मिनिटाला, क्षणाक्षणाला, प्रत्येक तासाला वेगवेगळे अपडेट प्रबंधभूमीच्या माध्यमातून यूट्यूब चॅनलवरती पडत असतात. नक्कीच हे देखील अपडेट बघायला विसरत जाऊ नका आणि हे अपडेट थेट आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून ह्या बातम्या थेट आपल्या मोबाईलवरती मिळतील. त्याच पद्धतीने प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने प्ले स्टोअरवरती ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. नक्कीच प्ले स्टोअरवरती जाऊन प्रबंधभूमी न्यूज सर्च करा आणि त्या ठिकाणाहून ॲप्लिकेशन डाउनलोड करा. नक्कीच ज्या क्षणाक्षणाच्या बातम्या आहेत त्या टेक्स्ट स्वरूपात, लिखित स्वरूपात बातम्या आहेत त्या लगेच आपल्याला वाचायला मिळतील, बघायला मिळतील. आणि त्याच पद्धतीने प्रबंधभूमी महाराष्ट्रच्या माध्यमातून prabandhbhumi.com ही वेबसाईट आता प्रकाशित करण्यात आलेली आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून देखील आपण बातम्या वाचू शकतात. नक्कीच क्रोमवरती, गुगलवरती जाऊन prabandhbhumi.com ही वेबसाईटला भेट द्या आणि महत्त्वाच्या बातम्या वाचू शकतात. आणि याच प्रकारे व्हिडिओ बातम्या मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आणि हा, आपण ही बातमी फेसबुकला बघत असाल तर नक्कीच फेसबुकला फॉलो करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. त्याच पद्धतीने आपण जर ह्या बातम्या इंस्टाग्रामवर बघत असाल तर नक्कीच आपण इंस्टाग्रामला फॉलो करा आणि यूट्यूबला बघत असाल तर नक्कीच या ठिकाणी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.